मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. 10 फेब्रुवारीपासून त्यांचं हे उपोषण सुरू झालंय. मात्र आता या उपोषणामुळे त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. त्यांनी पाणी देखील पिलं नव्हतं, त्यामुळे मनोज जरांगे यांना ग्लानी देखील आली. मनोज जरांगे यांची तब्येत आणखी जास्त बिघडू नये यासाठी त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू देखील करण्यात आले. मात्र सलाईन लावल्यानंतर काही क्षणातच जरांगे यांनी स्वतःच्या हातानंच आपलं सलाईन काढून फेकून दिलं. जरांगे यांनी उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे. मात्र काही पत्रकार बांधवांच्या विनंतीवरून त्यांनी एका पत्रकाराच्या हाताने थोडंसं पाणी पिलं. मनोज जरांगे यांची तब्येत लवकर सुधारावी आणि सरकारने मराठा आरक्षणाचा हा तिढा लवकरात लवकर सोडावा यासाठी मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी त्यांच्या पाठीराख्यांची, त्यांच्या समर्थकांची अलोट गर्दी जमा होत आहे आणि सर्वजण जरांगे यांना विनंती करत आहेत की जरांगे, आपण कृपया उपोषण सोडावे, पाणी प्यावे, आपण हा आंदोलनाचा लढा असा चालू ठेवूया, मात्र तुम्ही कृपया आपल्या तब्येतीला जपा, समाजाला तुमची गरज आहे, समाजातल्या गोरगरीब लेकरांसाठी तुम्हाला आणखी लढायचं आहे, आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत, असं म्हणत तिथे उपस्थित प्रत्येक जण मनोज जरांगे यांना पाणी पिण्याची आणि उपोषण सोडण्याची विनंती करत आहेत. मित्रांनो, या संपूर्ण बाबतीमध्ये आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.